नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगर झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाकरिता या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वतीने आज या ठिकाणी धनादेश चेक वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र सरकारच्या नेतृत्वाखाली आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री दीपक केसरकरजी, माननीय चतुर लोटाजी, माननीय श्रीयुत पराग शहाजी, तसेच या ठिकाणी सर्व अधिकारी.
परमेश्वर कदम म्हणतायत, आपले सरकार कामाचे सरकार, असं त्यांनी एक घोषवाक्य या ठिकाणी ही फ्रेम देताना म्हटलेलं आहे. सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती. न त्वहं कामये राज्यम न स्वर्गं न पुनर्भवन कामये दुःख तप्तानाम प्राणी नामार्ती नाशनम. याचा अर्थ, मला स्वर्गाची इच्छा नाही, मला पुनर्जन्माची इच्छा नाही, माझी केवळ एवढीच इच्छा आहे की दुःखी माणसाचं दुःख नाहीसं करण्याची ताकद मला मिळो. या संस्कृत श्लोकाप्रमाणे आपले गुरु आनंद दिघे यांच्या पावलावर पावलं टाकत भेटायला येणाऱ्या प्रत्येक दुःखी माणसाच्या चेहऱ्यावर आनंद यावा यासाठी on field twenty four by seven action मोडमध्ये काम करणारे, जे बोलतात ते करतात अशी ओळख असलेले एम एम आर डी एचे महानगर आयुक्त माननीय डॉक्टर संजय मुखर्जी, एस आर एचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉक्टर महेंद्र कल्याणकर, अतिरिक्त महा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या रमाबाई आंबेडकर नगर पुनर्विकास भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आपले मंत्री मंगल प्रभात लोढाजी, गृहनिर्माण मंत्री अतुल सावेजी, दीपक केसरकर आता तिथून दुसऱ्या कार्यक्रमाला गेले, आमदार पराग शहा, एम एम आर डी चे आयुक्त संजय मुखर्जी, अतिरिक्त आयुक्त विक्रम.
कुमार, अश्विन मुदगल, राधा विनोद शर्मा, आपले एस आर एचे सी ओ महेंद्र कल्याणकर, विभाग प्रमुख परमेश्वर कदम, त्यांचे सर्व सहकारी आणि रमाबाई नगरातील रमाबाई नगर आणि कामराज नगर या दोन्ही नगरातील सर्व उपस्थित बांधव, भगिनी, मातानो आणि पत्रकार मित्रांनो, शिवाजी महाराजांनी आपल्याला कल्याणकारी प्रशासनाचा आदर्श घालून दिला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून लोकशाहीचा पाया रचला. या दोन्हीचा संगम आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्व घटकांचा समावेश झाला तरच खऱ्या अर्थाने प्रगती होते. त्यामुळे हा पुनर्विकास प्रकल्प मुंबईच्या विकासामध्ये ऐतिहासिक माइलस्टोन ठरणारा. खरं म्हणजे मुंबई ही देशाची आपल्या आर्थिक राजधानी आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबई स्वप्ननगरी आहे. जगभरातून लोक मुंबईत येतात. म्हणून मुंबई मुंबई सारखी आपल्याला दिसली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे. फक्त प्रकल्प, पायाभूत सुविधा, मेट्रो, खड्डेमुक्त मुंबई, उद्यान, मुंबईचं सुशोभीकरण. आता रस्त्याला कधी लाइटिंग बघितली होती आपण, रोषणाई खांबा ना, ती दिसते सगळीकडे. आणि म्हणून मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर, जगामध्ये मुंबई एक नंबरचं शहर झालं पाहिजे असं स्वप्न आपण पाहतोय. आणि त्याची सुरुवात झाली दोन सव्वा दोन वर्षापूर्वी. आपलं सरकार आलं, म्हणजे आपलं म्हणजे तुमचं, आपलं सर्वसामान्यांचं. त्यानंतर या मुंबईला खऱ्या अर्थाने विकासाला गती देण्याचं काम आपण केलं. मला आठवतंय, मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही दोघांनी मिळून मुंबईचे आयुक्त चहल होते त्यावेळी त्यांना बोलावलं. त्यांना म्हणालो, मुंबई एक खड्ड्यातून दर पावसाळ्यामध्ये आपण फक्त खड्डे मोजत का राहतो, का खड्ड्यातून प्रवास करतो, का लोकांचे अपघात होतात?
का दररोज बातम्या टीव्ही मध्ये आणि प्रिंट मीडियामध्ये पाच हजार खड्डे, सात हजार खड्डे अशा बातम्या येतात का? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? पैसे नाहीत का? तर नाही, पैसे आहेत. मग तुम्ही मुंबई मला खड्डे मुक्त करून पाहिजे. मग त्यांना मी विचारलं, जर कॉन्क्रीटचे रस्ते केले तर काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला काय बंधन आहे का? बोले नाही, कॉन्क्रीटचे रस्ते फक्त आम्ही पन्नास किलोमीटर दरवर्षी करतो, बाकी डांबराचे करतो, कशाला खड्डे पडायला? मग आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला दोन अडीच वर्षामध्ये पूर्णपणे रस्ते कॉन्क्रीटचे पाहिजे. पहिला टप्पा सुरू झाला, दुसरा टप्पा आता सुरू होतोय. पुढच्या दोन वर्षामध्ये मुंबईमध्ये एकही डांबराचा रस्ता तुम्हाला मिळणार नाही, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मिळणार.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी या ठिकाणी चेक वाटपासाठी आले होते. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी स्वप्नातील योजना आहे, जी झोपडपट्टी धारकांना एस आर एच्या मार्फत चांगल्या बिल्डिंगमध्ये घर देण्याची, ती योजना चांगल्या प्रकारे लागू केली आणि बिल्डर लोक प्रत्येक ठिकाणी जे लोकांना पैसे दे, लालच दे आणि त्यांना फसव, वीस वीस वर्ष काम करत नव्हते, तर बिल्डर लोकांची क्षमता नाही, त्यामुळे काम होत नव्हतं. बिल्डरांकडे पैसे नाहीत म्हणून लोकांना मजबुरीने घाणीत राहावं लागत होतं. हे आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखलं आणि संपूर्ण मुंबईमधील दोन लाख अठरा हजार घरांची एस आर ए योजना जाहीर केली. त्यातील पहिली योजना रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरची त्यांनी मंजूर केली. त्या योजनेचा एल ओ I देखील आलेला आहे आणि आजपासून त्या योजनेतील चार हजार त्रेपन्न घरांना चेक वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आज पन्नास लोकांना चेक देण्यात आलेला आहे आणि यापुढे पंधरा दिवसात चार हजार लोकांना चेक दिले जातील. त्याच्यानंतर पुढील एक महिन्यानंतर एन एकवीस क्लस्टरमधील रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमधील जवळपास साडेआठ हजार लोकांना चेक दिले जाणार आणि त्यानंतर क्लस्टर एन तेवीस आणि एन तीस मधील टोटल दोन हजार पाचशे झोपडीधारकांना चेक दिले जाणार आहेत.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय हो, विजय हो.